नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
करू का? पठाण वस्तीच्या गावाचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न पेटला. गावातील सरपंच, उपसरपंच, तंटामुक्तीचे अध्यक्ष, प्रतिष्ठित व्यक्ती, सर्व नागरिक प्रांत कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसलेले आहेत. सध्या पर्जन्यमानाचे प्रमाण कमी असल्यामुळे अनेक ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न भेडसावत आहे. विशेष करून माळशिरस तालुक्यातील पश्चिम भागात दुष्काळी गावांना नेहमी पाण्याची अडचण येते. काही गावांमध्ये टँकर चालू आहेत तर काही गावांमध्ये टँकरच्या मागण्या असून सुद्धा तहसील कार्यालय आणि प्रांत कार्यालय यांच्याकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे. असे असणारे गाव पठाण वस्ती या गावातील पाण्याचा प्रश्न एवढा गंभीर झालेला आहे की काही लोक स्थलांतरित झालेले आहेत, तसेच जे वास्तव्यास आहेत त्यांची पाण्यासाठी धडपड चालू आहे. पाण्यासाठी काही लोक विहिरीत पडून दवाखान्यामध्ये मरणयातना भोगत आहेत. प्रशासनाला गावातील सर्व लोक भेटीस आले तरी सुद्धा प्रांत मॅडम जाणीवपूर्वक त्यांची भेट नाकारून त्यांची विचारपूस सुद्धा करत नाहीयेत. त्यामुळे पठाण वस्तीच्या लोकांनी निर्णय घेतला आहे की पाण्या वाचून मरण्यापेक्षा प्रांत कार्यालयासमोर हक्काच्या पाण्यासाठी मेलेले बरे. आपण त्यांच्याकडूनच त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
एजाज फैजखान पठाण, ग्रामपंचायत सदस्य, पठाण वस्ती. आ- आम्ही तीन महिने झाले ग्रामपंचायतचा प्रस्ताव देऊन पाणी पुरवठ्याला. एक महिना झाला मॅडमकडं सात आठ सात ते आठ वेळा येऊन क्षमा पवार प्रांत मॅडम सात आठ वेळा आलो. आम्हाला आज उद्या देते टँकर, उद्या देते, दोन दिवसात देते, असं नुसतं आज उद्या असंच करत करत एक महिना घालवला. सभापती मॅडमनं सांगितलं, उपसभापतीनं सांगितलं, विजयदादांनी सांगितलं, तरी मॅडम आज देते उद्या देते एव- एवढंच उत्तर आहे त्यांचं, दुसरं काय त्यांचं उत्तर नाही. म्हणून शेवटी आम्ही नाईलाज आज आमरण उपोषणासाठी इथं प्रांत कार्यालयासमोर बसलो. आम्ही गावातनं सरपंच, उपसरपंच, मार्केट कमिटीचे संचालक, सगळे ग्रा ग्रामस्थ यांच्या एक पन्नास जणांच्या सही निशी निवेदन द्यायला त्या दिवशी एक पंचवीस जण आम्ही येऊन थांबलो होतो. मॅडम बाहेर आल्या, मला मिटिंगला जायचं म्हणून मॅडमनं निवेदनसुद्धा घेतलं नाही, आज जाऊन द्या म्हणून मॅडम निघून गेल्या. मग त्याच दिवशी आम्ही निवेदन दिलं उपोषणाचं आणि आज सोमवारी अकरा तारखेला बसणार म्हणून निवेदन दिलं आणि आज अकरा तारखेला उपोषणाला बसलो. निवेदन देऊन दोन दिवस झालं तरी त्या निवेदनाची दखल न घेतल्यामुळं आम्ही सगळी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सगळे ग्रामस्थ आज उपोषणाला इथं प्रांत कार्यालयासमोर बसलो.
नाही, पाण्याची परिस्थिती पठाण वस्ती गाव गावची इतकी गंभीर आहे की ग्रामस्थांना गाव सोडायची वेळ यायला लागलेली आहे, स्थलांतर होण्याची पाळी आलेली आहे. तरी जर हे दखल घेत नसेल तर त्याला तर विचार करावा लागेल. आम्ही मोठ्या दादाकडे गेलो, दादांनी स्वतः त्यांना फोन केला, प्राण साहेबांनी, परत मदन दादांनी फोन केला, तरीसुद्धा त्यांनी आमची दखल घेतलेली नाही. त्यामुळं आम्हाला शेवटी पर्याय म्हणून हा ही उपोषणाची वेळ आलेली आहे आणि याच्यावर आमची त्यांनी योग्य प्रकारे दखल घ्यायलाच पाहिजे.
दहा बारा जण आम्ही येऊन प्रांत मॅडमला मागच्या आठवड्यात म्हणजे एक दहा बारा दिवस झाले येऊन भेटून ते देतो म्हणले दोन दिवसात. त्यांना एवढं सुद्धा बोललो बाबा सुट्ट्या आहेत त्यानंतर दोन तीन दिवसाच्या, नाही म्हणले सुट्टीत सुद्धा तुम्हाला ऑर्डर देते. असे बोलल्यानंतर त्याच्या आठ दिवस गेलं, त्याच्यानंतर त्यांना निवेदन द्यायला गेले आमचे डेप्युटी सरपंच, सरपंच, मेंबर, स्थानिक लोक, गाव ग्रामस्थ, तर ते म्या प्रस ही सुद्धा घ्यायला निवेदनसुद्धा घ्यायला तयार नाही, द्या ह्यांच्याजवळ म्हणून गेले निघून. आज परवा कालचीच गोष्ट अशी आहे का पाण्यासाठी लोक गेलेले दोन जण सहा पुरुष विहिरीत पडले. आज दवाखान्यात आहे क्रिटिकेअरमध्ये,
धनेश गांधी.
गणेश गांधीच्यात आहे. म्हणजे सरपंचाचं मिस्टर आणि ग ग्रामस्थाचा एक मुलगा, दोघं जण पडले त्या पाणीसाठी. आणि हे निवेदन न घेऊन सुद्धा आम्ही त्यांना निवेदन बाबा असं असं स्व अकरा तारखेला आम्ही उपोषणाला बसणार आहे, त्यांनी स्वतः स्व जवळ निवेदन घेतलं नाही. आणि हे वेळ आली आम्हाला अकरा तारखेला बसलो आहे आम्ही, आता बघू काय होतं आहे.
पठाण वस्तीचा ग्रामस्थ दोहद खान पठाण. आमच्या गावामध्ये अ, गावाची लोकसंख्या दोन हजार आहे, जनावरांची संख्या जवळजवळ दोन अडीच हजार आहे. आणि या लोकांना यांना पाण्याची अतिशय गरज आहे. गाव डोंगराळ असल्यामुळे इथं काय पाणी थांबायचा विषयच नाही. गावामध्ये जवळजवळ एक हजार एकर तर असं क्षेत्र आहे की त्या ठिकाणी पूर्ण डोंगर आहे, त्याच्यामध्ये तिथं पाणी थांबत नाही. त्यामुळे विहिरींना वगैरे कुठंही पाण्याचं सूत्र नाही पूर्ण गावामध्ये. त्याच्यामुळे गावातच पाणी नाही तर गावातच सगळ्या लोकांचे म्हणजे त्या गावामध्ये एक हायस्कूल आहे, दोन तीन जिल्हा परिषद शाळा आहेत. त्या मुलांच्या पाण्याची अतिशय अतिशय लोकांना पाण्याची, शाळेतल्या मुलांना तर पाणी नाही, अशा प्रकारची अवस्था आहे.
गावात राहायचं का नाही परत झाली म्हणावं.
आणि गावातल्या सर्व जनावरं माणसं यांना पाण्याची अतिशय गरज आहे. ती गरज ह्या शासनामार्फत मिळावी ही अपेक्षा आहे.
चालू ह्या दोन महिन्यात गावाला कसलाही पाणी नाही. विहिरी तळाला गेल्या आहेत. विहिरीत संपूर्ण अशा मोकळ्या गवत उगा लागलेल्या आहे विहिरीत. टँकरची मागणी करूनही प्रांत मॅडम जाणून बुजून हे हे करत आहेत,
टाळाटाळ टाळाटाळ.
टाळाटाळ करत आहेत. ते आम्हाला पाणी मिळावं. पाणी ही आमचंच आहे, आमच्या हक्काचं आम्हाला पाणी मिळावं. मागणी करूनसुद्धा पाणी मिळत नाहीत. मुख्यमंत्र्याचा आदेश आहेत की ज्याला मागेल त्याला टँकर द्या.
चोवीस तासाचा आदेश आहे. तर जाणून बुजून ही प्रांत अधिकारी यांचं काय यांना पदरचं द्यायचं नाही, शासनाचं द्यायचं आहे. तर मुद्दा म्हणून टाळाटाळ करतात. लोकांची यांनी चेष्टा लावलेली आहे. आज लोकांनी अन्न मिळत नाही, लोक रात्र रात झोपत नाही. लोक रात्रीचं एक दोन वाजता सुद्धा आपशाला पाणी येत नाही, तरी सुद्धा तिथं बसून आहेत लोक. ते त्यांना लवकरात लवकर पाणी मिळावं. हे आज ही लोकं बसले आहेत, उद्या जनावर आणण्याची बारी येऊ नये इथं.
जनावरांना सोडू म्हणून.
जनावरंसुद्धा इथं संपूर्ण आले जातील या प्रांत ऑफिसच्या आजूबाजूला.